हॅलो फ्रेंड्स, तर मी प्रतीक्षा पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी काही पितळाचे आणि तांब्याचे भांडे घासणार होते आणि बऱ्याच दिवसापासून ना खूप घाण झालेले होते. म्हणजे मी गा जालन्याला गेले आणि आल्यानंतर मग मला काही त्याला साफसफाई वगैरे करण्यात नाही झालं. बाकी सगळं घर वगैरे तर आवरलं मी, पण मग फक्त तेवढे भांडेच बाकी होते आणि काही दिवे वगैरे पण बाकी होते पितळाचे. तर मग म्हटलं सोबतच घासून घेऊया, म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया, कारण पितळाचे भांडे ना थोडंसं म्हणजे जिद्दी डाग वगैरे असतात त्याच्यावरती आणि थोडंसं टफ जातं क्लीन करण्यासाठी. आता बरेच आता म्हणजे मार्केटमध्ये बरेच असे लिक्विड वगैरे आले, जसे की डिशवॉशरसारखे वगैरे, की आपण त्यांना तांब्याचे किंवा मग पितळाचे भांडे आपण क्लीन करू शकतो. पण मला असं वाटतं की आपण घरगुती पण खूप इझिली त्यांना क्लीन करू शकतो लिंबू मीठ वगैरे यूज करून. तर आता मी तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर माझ्याकडे हे देवाचे भांडे आहेत काही आणि देवाची कळशी वगैरे आणि हे दिवे आहेत. तर हे थोडेसे खराब झालेले आहेत तेल वगैरे लागून. आणि हे पितळाचं जे भांडं आहे, पातेलं आहे, तर ते मी रोज चहासाठी यूज करते. आणि ही एक आहे माझ्याकडं बॉटल, पाणी प्यायची बॉटल. मी पाणी ह्याच बॉटलमधून पाणी पिते, म्हणजे तांब्याच्या बॉटलमधले चांगलं असतं म्हणून. तर मग आता एवढे भांडे मला क्लीन करायचे, तर म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा शेअर करू. तर मी एक इथं लिंबू घेतलेलं आहे आणि आता मी हे लिंबू लिंबाचा रस घेणार आणि त्याच्यामध्ये मीठ वगैरे ह्या गोष्टी बाकीच्या टाकून देणार. लिंबू खराब झालेलं वगैरे असेल तरी पण चालतं, म्हणजे एक्स्ट्राचं त्याला काही नाही आहे तसं काही. आणि थोडंसं मीठ घेते मी. तसं तांब्याच्या भांड्यांना ना नुसतं मीठ आणि लिंबू असेल तरी पण खूप इझी होऊन जातं ते. थोडं मीठ घ्यायचं आणि पण मग पितळाच्या भांड्याला थोडंसं सोडा वगैरे घ्यायचं. तर हा खायचा सोडा आहे, तर तो टाकते मी. त्यांना ना म्हणजे आपण गॅसवरचे किंवा प्रत्येक कशावरचे सुद्धा सोडा आणि लिंबू मिक्स करून जर लावलं तर त्याच्यामध्ये प्रत्येक म्हणजे तेल असो किंवा काही जरी खूप दिवसाचे जरी डाग असतील, काळे धब्बे वगैरे, तर ते सुद्धा जातात. तर थोडंसं क्रीम लिक्विड घेतलं इथं मी. सोडा आणि लिंबूचं कॉम्बिनेशन बेस्ट आहे, म्हणजे बाकी गोष्टी जरी काही नसतील ना तरीसुद्धा खूप खूप इझिली डाग निघतात सगळे. बिया वगैरे काढल्या मी आणि हे आता मिक्स करते. तर मी आता हे याच्यावर लावणार आहे. खूप घट्ट डाग होऊन बसले याचे, तर हे दिसत असेल तुम्हाला. याच्यावर मी थोडंसं असं नुसतं लावून घासणार आहे आणि थोड्या वेळात लगेच तुम्हाला त्याचा असर दिसायला लगेच दिसायला लागतोय बघा, एकदम क्लीन.
म्हणजे हा आणि हा पार्ट तुम्हाला लगेचच दिसत असेल डिफरन्स किती. तर तर आपण असंच पूर्ण याला लावून घेऊया आणि दोन मिनिटासाठी वेट करूया आणि नंतर मग परत मी त्याला थोडंसं घासणीने घासून जाईन. हे ना पाणी राहिलं होतं बहुतेक माझ्याकडून जायच्या अगोदर आणि एक महिनाभर मी तिकडे राहिले ना तर खूपच जास्त घाण होऊन बसलं ते. आता घट्ट मी पहिले आल्याच्या नंतर ना एकदा नुसतं आपलं विम जेलनं वगैरे घासलं होतं, पण घाईमध्ये असल्यामुळं मग त्याला व्यवस्थित क्लीन करणं झालंच नाही माझ्याकडून. त्यामुळे मग मी हे पटपट लावून घेते आता याच्यावर. लगेच डिफरन्स दिसतो बघा, आतून बाहेरून व्यवस्थित लावून घेईल मी ना. राहिलेला पार्ट लगेच वेगळा दिसतोय, लगेच समजून जातं की इथलं बाकी आहे म्हणून. हे बघा लगेच किती डिफरन्स दिसतोय. अजून घासलं सुद्धा नाही, काहीच केलेलं नाहीये मी. आता मी लावून याला दोन मिनिटासाठी ठेवून देईल असंच. तर याला लावून झालेलं आहे सगळं. आता मी हे दिव्यांना सुद्धा मी लावून घेईल ना. थोडंसं काळं झालेलं आहे. हा दिवा तर कोराच आहे, म्हणजे अजून यूज केलेला नाहीये, पण त्याला काहीतरी राहिलेलं असेल बहुतेक त्याच्यामध्ये लागलेलं पहिलेचं, आणि ते क्लीन करूनच झालं नाही तर फक्त एका ठिकाणीच असं थोडंसं असं डार्क झालेलं आहे. याला लावून ठेवते नुसतं मिक्सचर आणि नंतर हे काळे डब्बे वगैरे पण जातात सोड्यानं. आणि ना काही घासलेलं वगैरेच नाही आहे, मी घासणीचा प्रयोग केलेलाच नाही आहे आणि फक्त लावून घेते नुसतं. लगेचच फरक दिसतोय. झाकण पॅक झाला, मला खोलून ठेवायचं लक्षच नाही पहिले तर. दुसरं काही केमिकल वगैरे यूज करण्यापेक्षा ना हे घरगुती उपाय खूप सोपे आणि खूप म्हणजे उपयोगी पण येतात खूप चांगल्या प्रकारे. दुसरं काही केमिकल्स वगैरे आपल्या भांड्यांवर किंवा आता ही बॉटल आहे किंवा मग काही पातेलं वगैरे, तर त्याच्यावर थोडी भीती वाटते की यूज करण्यासाठी. भले त्यांनी म्हणजे सगळं व्यवस्थित काळजी घेऊन बनवलेले असते, पण तरी पण होम रेमेडीज नेहमी बेस्ट असतात. थोडंसं हे काळं झालेलं होतं, पातेलं तर एकदम शाईन करते. आणि आता सगळ्यांना लावून झालेलं आहे माझं लिंबू आणि मीठ. तर मी आता हे फक्त विम जेल घेते आहे याच्यामध्ये आणि विम जेलनं सगळं व्यवस्थित घासून घेईल एकदा. आपल्या जे स्टीलचे भांडे घासतो आपण रोजचे, तर तशा प्रकारे थोडंसं पाणी. तर ऑलरेडी क्लीन झालेलं आहे हे, एवढं काही घासायची गरजच नाही पडतीये.
फक्त मी याला आता पाण्यानं वॉश करून घेईल आणि एकदम क्लीन झालेले आहे भांडं. आणि हे बघा, तुम्हाला जर फरक जाणवत असेल तर हे असं पाण्यानं वॉश करून घ्यायचं. कसं झालेलं आहे क्लीन तुम्हाला दिसत असेल आणि एकदम क्लीन झालेलं आहे. आता असंच बाकीचे भांडे सुद्धा, दिवे वगैरे सगळं घासून घेईल. दिव्याचं पण एक काळं, जे वातीचं काळं जे पण झालेलं असतं ना, तर ते सुद्धा खूप टफ जातं काढण्यासाठी. तेलकट वगैरे झालेला असतो तर मग त्यामुळं थोडं डिफिकल्ट जातं. तर याला सुद्धा त्याच प्रकारे विम जेल लावून घासून घेतला. क्लीन आहे एकदम. दिवासुद्धा एकदम नवीन आणल्यासारखा शाईन करतोय बघा, एकदम क्लीन झालेला आहे. तर हे बाकीचे भांडे मी घासून घेते. हे आहे पितळाचं पातेलं, तर हे रोजचंच आहे म्हणा, रोजच्या वापरामध्ये असल्यामुळं जास्त काही खराब नाही झालेलं. एकदम चकाचक झालेलं आहे, कसलं शाईन करतं एकदम मस्त. पूर्ण ग्रीन ग्रीन पाणी असं झालेलं आहे खाली. त्याची जी पूर्ण घाण वगैरे जे वरचं सगळं लेअर आहे ना निघलेली आहे ग्रीन कलरचं, एकदम क्लीन झालेलं आहे. तुम्हाला दिसत असेल एकदम क्लीन निघालेले आहेत सगळे भांडे आणि खूप घट्ट डाग होते त्याचे, पण लगेच मला काही मेहनतसुद्धा लागली नाही आणि एकदम क्लीन क्लीन निघाले असे. हे पितळाचं पातेलं, दिवे एकदम क्लीन निघाले दिवेसुद्धा. आणि हे देवाचे भांडे हे सुद्धा खूप खराब झालेले होते. आणि ही बॉटल होती माझी पाणी प्यायची, ते सुद्धा पूर्ण सगळ्यावरचे डाग निघाले. आणि पितळाचे भांडे तर एकदम शाईन करताय. तर अजून अशाच नवीन नवीन होम रेमेडीज बघायच्या असतील किंवा घरगुती आपले जे काही उपाय असतील तर ते बघायचे असतील तर हे प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन ऑन करून द्या, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओज आले की तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल. आणि खूप इझी असतात काही काही रेमेडी, पण ना आपल्याला काहींना माहिती नसतात किंवा मग आपण बाहेरचं आणतो काही केमिकल वगैरे असलेल्या गोष्टी आणि ते यूज करायला थोडंसं ना असं वाटतं की केमिकल नको आणि खायच्या गोष्टींमध्ये तर नकोच बिलकुल. खायचे भांडे वगैरे असतील, आता माझं चहाचं पातेलं आहे पितळाचं आणि मी एक वेळेस विचार केला होता की आता बरेच प्रोडक्ट आलेले आहेत बाजारामध्ये की आपण आणूया की इझी होऊन जाईल, पण हे पण काही डिफिकल्ट नाही आहे. आणि लिंबू आणि मीठ जरी घेतलं नुसतं तरीसुद्धा त्यानं खूप छान प्रकारे निघतं पितळ किंवा तांबं. तर म्हटलं आपण घरगुतीच करत जाऊ. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असाच व्हिडिओ आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. Thank you.